श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आमच्या स्वामीकृपा धारा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज 22 डिसेंबर 2025. आजचं राशी भविष्य तुमच्यासाठी खास असणार आहे. ग्रहांच्या बदलत्या चालीनुसार काही राशींना मोठ्या संधी मिळतील, तर काहींना सावधगिरी बाळगावी लागेल. नोकरी, व्यवसाय, पैसा, प्रेम आणि आरोग्य या सर्व बाबींवर आजचा दिवस महत्त्वाचा ठरू शकतो. तुमचं नशीब आज तुमच्या बाजूने आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आजचं संपूर्ण राशी भविष्य नक्की वाचा. मेष रास. कामात पुढाकार घेण्याची संधी मिळेल. वरिष्ठांचे लक्ष तुमच्याकडे जाईल. खर्च वाढू शकतो, पण नियोजन ठेवल्यास ताण येणार नाही. आरोग्यासाठी पुरेशी विश्रांती घ्या. वृषभ. आर्थिक बाबतीत स्थैर्य जाणवेल. गुंतवणुकीबाबत विचारपूर्वक निर्णय घ्या. कुटुंबात सौहार्द राहील. सर्जनशील कामांना चांगला प्रतिसाद मिळेल. मिथुन. संवाद कौशल्यांमुळे अडचणी सोडवता येतील. नवीन ओळखी उपयोगी ठरू शकतात. प्रवासाचे योग आहेत. मन थोडे अस्थिर वाटल्यास ध्यान, वाचन करा. कर्क. घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. भावनिक निर्णय टाळा. कामामध्ये सातत्य ठेवल्यास यश मिळेल. आरोग्यासाठी आहाराकडे लक्ष द्या. सिंह. नेतृत्व गुणांना वाव मिळेल. टीमवर्कमुळे मोठे उद्दिष्ट साध्य होईल. मानसन्मान वाढण्याची शक्यता आहे. अहंकार टाळा. कन्या. कामाचा ताण वाढू शकतो, पण नियोजनाने नियंत्रणात राहील. दस्तऐवज, करार नीट तपासा. आरोग्यासाठी नियमित दिनचर्या ठेवा. तुला राशी. नाती सुधारण्याचा दिवस. चर्चांमधून तोडगे निघतील. कला, डिझाईन किंवा सादरीकरणात यश. खर्च संतुलित ठेवा. वृश्चिक. गोपनीय बाबी उघड होऊ शकतात. संयम ठेवा. आर्थिक निर्णय सावधपणाने घ्या. अंतर्मुख होऊन योजना आखण्यासाठी चांगला काळ. धनु. नवीन संधी दिसतील. शिक्षण, प्रवासाशी संबंधित कामे पुढे जातील. उत्साह जास्त राहील. अतिआशावाद टाळा. मकर.
करिअरमध्ये प्रगतीचे संकेत. जबाबदाऱ्या वाढतील, पण मेहनतीचे फळ मिळेल. वरिष्ठांशी संवाद स्पष्ट ठेवा. कुंभ राशी. नवीन कल्पनांना पाठिंबा मिळेल. मित्रमंडळींकडून मदत. तंत्रज्ञान, नवोन्मेषात फायदा. झोपेची काळजी घ्या. मीन. भावनिक संवेदनशीलता वाढेल. सर्जनशील कामात समाधान मिळेल. आर्थिक व्यवहारात स्पष्टता ठेवा. ध्यान, योग लाभदायक ठरतील. धन्यवाद.